हॅलो शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत करत आहो मी माझ्या Hawaman Andaz या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला बातमी निघून येत आहे की पावसासंदर्भात पुढच्या अठ्ठेचाळीस तासापर्यंतच आपल्याला महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये आणि कोकणपट्टीकडे सर्वत्र भाग बघितलं तर महाराष्ट्राचा अठ्ठेचाळीस तासापर्यंतच पाऊस दिसत आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन दाबा. शेतकरी बंधूंनो, फक्त आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंतच पाऊस दिसत आहे. तर जिल्ह्याची व गावाची नावे लक्षात घ्या. पालघर, नाशिक, मुंबई, पुणे, अहमदनगर, अकलूज, डेपुली, वजूळ, विटा, कराड, जत, सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर. पश्चिम महाराष्ट्राकडे पण आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंत पाऊस दिसत आहे आणि काही भागामध्ये आपल्याला पश्चिम महाराष्ट्राकडे बादमध्ये पण तुरळक ठिकाणी पाऊस दिसू शकतो बारा तारखेच्या दरम्यान. आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आपल्याला कराड, विटा, जत, सांगली, सातारा या काही परिसरामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, बारामती, जत, विजयपूर, कलबुर्गी, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये आपल्याला बारा किंवा तेरा तारखेपर्यंत आपल्याला पावसाचा जोर कायम दिसत आहे आणि बादमध्ये पावसामध्ये खंड होईल आठ दहा दिवस. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की निघून मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबाद, माजलगाव, काझी, परळी, नांदेड, लातूर या काही परिसरामध्ये, पैठण, माजलगावच्या परिसरामध्ये पण आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे आणि त्यानंतर तेरा किंवा बारा तारखेच्या नंतर पावसामध्ये उघाड होईल आठ दहा दिवस. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही शेतीची कामे आठ दहा दिवसामध्ये आटपून घेऊ शकता लवकरात लवकर. बादमध्ये पण पावसाचा जोर कायम राहणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. आपल्याला या काही जिल्ह्यामध्ये पण आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे. अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, अकोट, वाशिम, पुसद या काही परिसरामध्ये पण आपल्या खामगाव, बुलढाणा या काही परिसरामध्ये पण आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंत पावसाचा जोर दिसत आहे. खानदेश, धुळे, चाळीसगावच्या या परिसरामध्ये पण आपल्याला अठ्ठेचाळीस तासापर्यंत पावसाचा जोर कायम दिसत आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला बारा किंवा तेरा तारखेनंतर आपल्याला पावसामध्ये उघाड दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा. हे आहे आजचा अंदाज आणि आठ दहा दिवसापर्यंत असाच अंदाज राहणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. भेटूया पुढच्या माध्यमातून. धन्यवाद.